कोणाच्या सोबत जा, पूर आल्यानंतर पुराच्या पाण्याबरोबर सगळे वाहून जात. उद्धव ठाकरे कुठल्या विषयावर बोलणार? त्याला व्हिडिओ दाखवू का म्हणा? आदित्य ठाकरेचे त्याच्या घरचे म्हणा, माझ्याकडे आहेत. Rahul Gandhi मांडीला मांडीला बसत जो सावरकरांवर टीका करत जो,
या महापालिका लक्षात घेऊन राज ठाकरे यांच्या सोबत जायची तयारी करतात वाटतं दोन भाऊ
कोणाच्या सोबत जा, पूर आल्यानंतर पुराच्या पाण्याबरोबर सगळे वाहून जातात. भाजपचा पूर आलाय, त्यामुळे भाजपच्या पुरामध्ये टिकणार नाही. आणि पूर हा जाचक नाहीये, लोकांना त्रास येईल नाही, तर उलट फायदाच होईल असा. म्हणजे सत्ता आमची दोन्हीकडे आहे. सर्वसामान्य लोकांसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार अतिशय चांगलं काम करतंय, त्यामुळे हे टिकणे. काय सांगणार आम्ही हरलो म्हणून? मी माझ्या मला उतरवण्यात आलं अडीच वर्ष अपमान करून, असं सांगणार का? उद्धव ठाकरे कुठल्या विषयावर बोलणार? सव्वीस वर्षातला भ्रष्टाचार का Corona काळातल्या औषधाचा भ्रष्टाचार? तुम्ही बाहेर पडाच.
राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याची
अरे कोणी येऊ दे ना, मग आम्हाला मी काय बोलतो त्यांना स्पेसिफिक ऐकून घ्या.
मी स्पेसिफिक दोघांविषयी विचारतो, पण तुम्ही दोघांनाही ओळखून आहात जवळ.
मला मला स्पेसिफिक आता काय ताकद आहे ती तुम्ही सांगा. तुम्ही असा प्रश्न विचारू नका नुसते काय होईल, काय होणार, चमत्कार, अशी काय जादू आहे का त्यांच्याकडे? एकत्र आलं म्हणजे वीज चमकणार आणि झालं सगळं मतदान एकावर. अरे काय आहे त्यांच्याकडे? दोघांचा हिशोब करा ना.
नाही, पण ते असं म्हणतात की मराठी माणसाला नेहमी वाटतं की दोघांनी
अरे मराठी माणसाचं कल्याण काय केलं? हीच Shivshena झाली तेव्हा कशासाठी? ऐकून घ्या, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, नोकऱ्यांसाठी उद्धव ठाकरे मॅक्झिमम मराठी माणूस शिवसेनेच्या काळात मुंबईच्या बाहेर गेले.
दोन्ही भावांना.
आज वीस टक्के पण नाही, अठरा टक्के का सोळा टक्के मराठी आहेत, जी साठ टक्के होती. साठ टक्के साठ टक्के मराठी माणसं होती एकोणीसशे साठ साली, आज अठरा टक्के ते एकोणीस टक्के आहे. कुठे काय केलं शिवसेनेने? हिंदू हिंदू, आता सावरकर सावरकर. अरे आता मुख्यमंत्री होता Rahul Gandhi, मांडीला मांडीला बसत जो सावरकरांवर टीका करत जो, आता बाहेर पडले, आता सावरकर आठवले. किती स्वार्थी माणूस आहे उद्धव ठाकरे. काल काल काय बोलत होता, आज त्याला आठवत नाही हो. आता लंडनमध्ये आठवणी करून दिल्या का माहित नाही, काय डोक्याचं काय काय केलं असेल तर. हे धंदे नाही करत होता ना. त्याला व्हिडिओ दाखवू का म्हणा? आदित्य ठाकरेचे त्याच्या घरचे म्हणा, माझ्याकडे आहेत, कुठल्या अवस्थेत असतात ते दाखवू का? त्याला विचारा आणि त्यांनी सांगितलं दाखवीन. हा नाही चला विचाराच म्हणा, नको रे म्हणा, अजून लाळ सुकली नाहीये, उगाच मला हे कर. मी कधी त्याचा विषय का, पण तो आता अतीच बोलतो अमित शहा आणि मोदींवर. कोण आहे संजय राऊत? त्याला विचारायचा काय अधिकार आहे? कोण आहे ते? लोकसभे राज्यसभेत विचार ना, उत्तर मिळेल तुला.
कोणाच्या मागे घेण्याचा प्रश्न का? देश हित तेव्हा <clears throat> ती लढाई चालू असताना पंतप्रधान, संरक्षण मंत्री, गृहमंत्री हेच निर्णय घेतात. तिथे त्याला विचारायचं काय, संजय राऊत काय करायचं आता? हा कोण आहे हो चपरासी?
शरद पवार आणि अजित पवार यांच्या सुद्धा दोन्ही पक्षांचं विलिनीकरणाचं चालू आहे.
हा
शरद पवार आणि अजित पवार दोघंही एकत्र याच्या गोष्टी सुरू आहेत. जर का शरद पवार एकत्र आले तर सत्ताधारी पक्षामध्येच ते असतील, फायदा होईल का सरकारला शरद पवारांच्या अनुवाद?
जमा म्हणजे काय आणि मायनस म्हणजे काय? अहो आमच्याकडे येणार म्हणजे प्लस होणार ना, आम्ही फायदाच होणार. किती उपयोग करायचा आमच्यावर आहे की नाही, आम्ही मोठे आहोत. हा, त्यामुळे आले ते घेणार. आणि शरद पवार एका जागेवर जास्त वेळ टिकत नाही हो. झालं, कोटा संपला आदित्य याचा, उद्धवचा. अडीच वर्ष होते बरोबर, त्याला आणलं, वापरलं, गेले. तुम्ही म्हणता तसं होईलही. तुम्ही राजकारणाचा जर अभ्यास असेल तर आपण कोणाशी युती करताना ताकद तर पाहतो की नाही, कोणाकडे किती आमदार आहेत, कोणाचे किती खासदार आहेत, जनमानसात प्रभाव किती आहे. जनमानसात प्रभाव असणं म्हणजेच आमदार खासदार असणं असं आहे की नाही, म्हणूनच निवडून येतात की नाही. मग आता ते पाहिले जाईल ना. आमचे एकशे चौतीस आहे BJP, आमदार किती एकशे चौतीस, अधिक एकावन्न बावन्न आहेत, परत एक्केचाळीस आहेत. ही सगळी जर ताकद दोनशेच्या जवळ गेली मग ह्यांचं काय होणार? मुंबई कॉर्पोरेशनला काय म्हणून मतदान करणार? या लोकांनी लोकांमध्ये कधी असतात? उद्धव ठाकरे कोणाच्या बारशाला गेला, लग्नाला गेला, सामरिक काय घटना घडली, प्रेतयात्रेला गेला, कुठे कधी जातात? कोणाच्या सुखदुःखास कधी असतात मला दाखवा ना तुम्ही. काही संबंध नाही. आता जे बाळासाहेबांनी निर्माण केलं त्याच्यावरच खातायत. तेच होते ते कमी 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 होत वीसवर आले, आवळत गेले. पुढच्या वेळेला पाच, नावाला काहीतरी पाहिजे ना. उबाठा Shivshena किती? पाच. हे तुम्हाला लिहायला बरं.
तर भाजपवरती एक गंभीर आरोप होतोय, या मेट्रोमध्ये ज्या ॲक्वा मेट्रोमध्ये जे पाणी साचलेलं होतं त्यावरून की टर्किश कंपनीला हे काम देण्यात आलं होतं आणि तब्बल सत्तर ठिकाणी आता क्रॅक गेलेले आहेत.
सर, मीठी नदी मामले में सर.
आदित्य ठाकरेला पैसे मिळाले नाही म्हणून कंपनी विरुद्ध तक्रार करतोय.
नाही, आदिती ठाकरे असं पण म्हणतात की मुंबईला धोकवण्याचा धोका पोहोचवण्याचा त्यांचा कट होता का?
पण मुंबईला धोका पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे असंही एकंदरीत, कारण भाजपचा एकशे सात.
अरे काय काहीतरी काय काढू नकोस म्हणावं. काय मराठी माणसावर, मुंबईकरांवर काय परिणाम होणार नाही. एक तर मा, मा, मुंबईतील मराठी माणसं तू संपवलीस. जिथे जिथे पार्टनर बिल्डिंगमध्ये होते ना तुम्ही, लालबागला इमारती झाल्या आहे ऐका हो बाबा, लालबागला परळला झालेल्या इमारती बघा सगळ्या आहेत मराठी, दोन टक्के तरी.
सांगा मला. मला एक एक बिल्डर माहिती आहे, मला माझे पण मित्र आहेत, पण मी या हे लोक सगळे पार्टनर आहेत उद्धव ठाकरे यांची कंपनी. बोलू नाही, तू चुप्प बस म्हणा. काय भीती भीती आम्ही बघून घे. आम्ही देशाचा कारभार आहे ना, मा देशातल्या जनतेचं संरक्षण करणं आमचं कर्तव्य आहे. मोदीजी हेच सांगताय. तू त्या घराच्या बाहेर पडणार नाही रे. प्रोटेक्शन काढलं, तो घराच्या बाहेर पडला तर मी काय यार.